जलनिसारण विभागाच्या गाड्यासाठी डिझेल नाही. सांगली, मिरज आणि कुपवाड मनपा वॉर्ड क्रमांक 5 मधील पिरजादे प्लॉट गली नंबर 4 या ठिकाणी ड्रेनेजच्या सगळ्या पाईप जाम होऊन गटरीचे घाणपाणी लोकांच्या दारासमोर साचले आहे. या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांना माहिती दिली असता सादिक पठाण व त्यांचे शिवसेना पदाधिकारी पिरजादे प्लॉटमध्ये येऊन परिस्थितीची पाहणी करून जलनिसारण विभागाला पाणी निचरा करावी अशी विनंती केली. पण नेहमीप्रमाणे जलनिसारण विभागाकडून चालढकल करण्यात आली. परिस्थिती बघून शिवसेना टीम स्वतः पाणी निचरा करण्यासाठी धडपड करू लागली, पण सर्व लाईन खूप जाम झाली असल्याने गाडी लावून काम करणे गरजेचे होते. त्याबाबतचा फोन लावून विनंती केली असता जलनिसारण करणाऱ्या गाडा डिझेल नाही असे उत्तर देण्यात आले. त्यामुळे शिवसेना टीमने भीक मागून पैसे गोळा करून डिझेलसाठी पैसे देतो असा इशारा दिला. सदर कामामध्ये शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण, विभाग प्रमुख अदनान खांबे, शाखा प्रमुख मोहसिन मुल्ला व अन्य शिवसेना पदाधिकारी यांना सहभाग घेतला होता. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
प्रभाग क्रमांक 5 मधील पिरजादे प्लॉट गल्ली नंबर 4 या जागी उभे आहोत. त्यामागील कारण असे आहे की येथील गटारीचे पाणी लोकांच्या दारात उभे राहून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याबाबत महानगरपालिकेच्या जलनिसारण विभागाशी संपर्क साधून पाणी निचरा करण्याबाबत सूचना केली असता चाल ढकल करून वेळ मारून नेलेले आहे. त्याबाबत आज येथील स्थानिक नागरिकांनी शिवसेनेच्या टीमला विनंती करून परिस्थिती बघण्याची विनंती केली. त्यामुळे आज आम्ही स्वतः येऊन त्याची परिस्थिती बघितली असता अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण झाली. लोकांच्या दारात पाणी साचून राहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही स्वतः ते पाणी निचराचा प्रयत्न केला, परंतु सर्व लाईन जाम असल्यामुळे वाशाट लावून करून गाडी लावून पाणी काढणे गरजेचं आहे. परंतु त्याबाबत जलनिसारण विभागाला विनंती करून गाडी पाठवण्याची विनंती केली असता जलनिसारणच्या गाड्यामध्ये डिझेल नाही अशी बतावणी करण्यात आली. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ बनलेल्या महानगरपालिकेला एक हातभार म्हणून अगर उद्या 11 वाजूपर्यंत ड्रेनेज जलनिसारणची गाडी नाही आल्यास दुपारी 12 नंतर शिवसेनाची टीम महानगरपालिका विभागीय कार्यालयाच्या बाहेर भीक मागून जो पैसा गोळा होईल ते डिझेल भरण्यासाठी आमच्याकडून हातभार लावणार आहोत. कृपया याची जलनिसारण विभागाने व महानगरपालिका आयुक्तांनी दखल घेऊन लवकरात लवकर हे काम मार्गी लावावे, अन्यथा पुढील होणाऱ्या आंदोलनास तयारी दर्शवावी.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.